बांगलादेशमध्ये गेल्या पंधरा वर्षांपासून सरकार चालवत असलेल्या Sheikh Hasina यांनी रविवार पाच ऑगस्ट रोजी झालेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला. पदाचा राजीनामा देत Sheikh Hasina यांनी देश सोडत भारतात आश्रय घेतला. सुरुवातीला Sheikh Hasina यांनी लंडन किंवा फिनलँड सारख्या देशात राजकीय आश्रय मिळण्यासाठी प्रयत्न केले, पण लंडनमध्ये आश्रय घेण्याबाबत ब्रिटनकडून त्यांना अद्याप कोणतीही स्पष्टता देण्यात आलेली नाही. अशा स्थितीत Sheikh Hasina या भारतात आश्रय घेतात. मात्र या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर Sheikh Hasina घेत असलेल्या राजकीय आश्रय म्हणजे काय असा प्रश्न प्रत्येकाला पडला. याबाबत जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. राजकीय आश्रय हे कायदेशीर संरक्षण आहे जे एखाद्या व्यक्तीला अशा वेळी मिळते जेव्हा त्याला त्याच्या देशात जीवनाला, स्वातंत्र्याला किंवा सुरक्षिततेला धोका असल्याचं वाटतं. नियमानुसार जर अशा व्यक्तीच्या त्याच्याच देशात त्याचा धर्म, जात, राष्ट्रीयत्व किंवा एखाद्या विशिष्ट गटाशी संलग्नता किंवा राजकीय कारणांमुळे छळ होत असेल आणि त्याला आपल्या देशात राहण्यास धोका वाटत असेल तर तो दुसऱ्या देशात स्थलांतरित होण्यासाठी आश्रय मागू शकतो. आता पाहूयात राजकीय आश्रयासाठी कोणते निकष पूर्ण करण्याची गरज असते. कोणत्याही देशात आश्रय मिळवण्यासाठी काही निकष पूर्ण करावे लागतात. निर्वासिताला त्याच्या देशात खरा धोका असल्याचं सिद्ध करावे लागेल. त्यासाठी त्याच्या कागदपत्रांसह अर्ज करावा लागेल. निर्वासितांना कधीकधी साक्षीदारांची देखील आवश्यकता असते, जे त्याचा दावा सिद्ध करू शकतात. यानंतर निर्वासिताची मुलाखत घेतली जाते, ज्यामध्ये त्याला त्याचा दावा तपशीलवार सांगावा लागतो. मात्र प्रत्येक देशात राजकीय आश्रय देण्याची प्रक्रिया वेगळी असते. सहसा निर्णय सरकार किंवा स्वतंत्र एजन्सी घेत असते. मात्र कधी कधी राजकीय आश्रय मिळवण्याची प्रक्रिया लांब आणि गुंतागुंतीची असू शकते. याशिवाय प्रत्येक निर्वासिताचे प्रकरण वेगळे असल्यामुळे त्या व्यक्तीला राजकीय आश्रय मिळेल की नाही हे सांगणेही कठीण आहे. विविध देशांच्या धोरणांमुळे आणि कायद्यांनुसार त्याकडे पाहिलं जातं. आता पाहूयात राजकीय आश्रय मिळाल्यावर कोणते अधिकार मिळतात. निर्वासिताला राजकीय आश्रय मिळाल्यावर तिथे त्याला राहण्याचा, काम करण्याचा आणि त्यांचा मुलांना शिक्षण घेण्याचा अधिकार मिळतो. स्वतःचा देश सोडून दुसऱ्या देशात आश्रय घेण्याची पद्धत फार जुनी आहे. कार्ल मार्क्सने एकोणीसाव्या शतकात युकेमध्ये राजकीय आश्रय घेतला होता. अरुणाचल प्रदेशातील तवांग ओलांडून तिबेटचे धर्मगुरू दलाई लामा हे एकोणीसशे एकोणसाठ मध्ये भारतात आले होते, तेव्हा त्यांचं वय तेवीस वर्ष होते. अशी अनेक प्रकरणं आहेत. तर पाहूयात कोणी कोणी राजकीय आश्रय घेतलाय. स्वेतलाना अल्लिलुएवा एकोणीसशे सहासष्ट मध्ये रशियन हुकुमशाह जोसेफ स्टॉलिनच्या मृत्यूनंतर त्यांची मुलगी स्वेतलाना अल्लिलुएवा हे हिने भारताकडे आश्रय मागितला होता, परंतु तिचा अर्ज फेटाळण्यात आला. यानंतर तिने नवी दिल्लीतील अमेरिकन दूतावासात जाऊन राजकीय आश्रय मागितला होता. तिने तिची इच्छा लिखित स्वरूपात सादर केल्यानंतर तिला अमेरिकेत आश्रय मिळाला आणि मृत्यूपर्यंत स्वेतलाना अमेरिकेतच राहिली.
इराणचा शासक मुहम्मद रजा पहलवी. मुहम्मद रजा पहलवी हे इराणचे शासक होते. त्यांनी स्वतःला शहानशाह ही पदवी दिली होती. एकोणीसशे एक्केचाळीस ते एकोणीसशे ऐंशी पर्यंत राज्य केल्यानंतर मुहम्मद रजा पहलवी यांची एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सत्तेतून हकालपट्टी करण्यात आली होती. त्यामुळे त्यांनी इजिप्त आणि मोरोक्कोमध्ये आश्रय घेतला होता. काही काळ ते मेक्सिकोचे राष्ट्राध्यक्ष असलेल्या आपल्या मित्राकडेही राहिले. त्यानंतर त्यांनी अमेरिकेत आश्रय मिळवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र आश्रय न मिळाल्याने त्यांनी पुन्हा इजिप्तमध्ये आश्रय मागितला आणि जुलै एकोणीसशे ऐंशी मध्ये त्यांचा मृत्यू होईपर्यंत ते तिथेच राहिले. यानंतर जुलियन असांज. ऑस्ट्रेलियन संगणक प्रोग्रामर जुलियन पॉल असांज यांनी दोन हजार सहा मध्ये विकिलीक्सची स्थापना केली. यानंतर लीक झालेली कागदपत्रे प्रकाशित करून त्यांनी अनेक देशांना, विशेषतः अमेरिकेत गोंधळ घातला होता. यानंतर दोन हजार दहा मध्ये स्वीडनने त्यांच्या विरोधात युरोपियन अटक वॉरंट जारी केले, पण ते पळून गेले आणि लंडनमधील इक्वेडोरच्या दूतावासात आश्रय घेतला. दोन हजार बारा मध्ये त्यांना राजकीय छळाच्या कारणास्तव इक्वाडोरमध्ये आश्रय मिळाला, मात्र दोन हजार एकोणीस मध्ये आश्रय रद्द करण्यात आला होता. त्यामुळे पोलिसांनी दूतावासात प्रवेश करत असांजला अटक केली होती. ते बेल बेल कायदा मोडल्याबद्दल दोषी आढळले आणि त्यांना पन्नास आठवडे तुरुंगाची शिक्षा झाली. तेव्हापासून ते लंडन तुरुंगात आहेत. यानंतर Edward Snowden. American whistle blower म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एडवर्ड जोसेफ स्नोडेन दोन हजार तेरा मध्ये अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षा एजन्सीची अत्यंत गुप्त कागदपत्रे लीक केली होती. ते एन एस एम मध्ये कर्मचारी होते आणि the guardian व वॉशिंग्टन पोस्ट सारख्या वर्तमानपत्रात लीक झालेल्या कागदपत्रांवर खळबळजनक लेख प्रकाशित केले होते. अमेरिकन सरकारने स्नोडेनवर हेरगिरी कायद्याचे उल्लंघन आणि सरकारी कागदपत्रांची चोरी केल्याचा आरोप केला. त्यानंतर स्नोडेन मॉस्कोला पळून गेले आणि एका महिन्यापेक्षा जास्त काळ विमानतळावर राहिले. त्यानंतर रशियाने त्यांना एक वर्षाचा व्हिसा देऊन आश्रय दिला. व्हिसाचा कालावधी वाढत गेला आणि दोन हजार वीस मध्ये त्यांना रशियामध्ये कायमची राहण्याची परवानगी देण्यात आली. सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी त्यांना रशियन नागरिकत्व दिले. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.